तर बाहेर आहे ना पावसाचं वातावरण झालं आणि खूपच म्हणजे खूपच धावपळ झाली मम्मीची आणि मिस्टरांची. हे बघा इकडं. आणि मग एवढी घाई घाई म्हणजे ते कागद वाऱ्याने एवढे उडायचे, ते आथरता पण येईना त्या त्यावरती. आणि खूपच पाऊस <laughs> म्हणजे खूपच वारं आहे, वारं वाव झाले आणि थेंब पण चालू झाले आता, पाऊस पण येतोय. लय चालू झाली का त्यांची, कसं वाऱ्याने कागद उडतंय पा. ऐन वेळेस अशी शेतकऱ्यांच्या हाल झाले खरंच. ऐन वेळेस वारं वावतं सुटलं आणि ना, आणि माझ्याकडे इकडे विहीर आहे. अरे अरे अरे, त्यांना कागदच नाही अडकू राहिला. तिघच जण आहे ते. हम्म, कागदच नाही अडकू. अक्षाला त्या बाजूने पाठवा ना इकडच्या. तशी वारं कमी झालं, बरं झालं. हा, मम्मीला ते एकदा सवय नाही. वारच तेवढं सुटलेलं आहे. पावसाचं पण वातावरण झालं, कॅमेऱ्याला मध्येच काहीतरी झालं होतं. इकडचे दोन झाकले कसे बसे आणि वीरा तेवढी रडायची त्यांना पाहून. वीराला मग संत्र खाऊ घातलं आहे ना. वीरू, तू काय खाल्लं अजून? तोंड तर तसेच भरलेलं आहे बाई. आला पाऊस, आला आला आला. अभी क्या करने, अरे बारिश आ गई. इकडे पडताय. हा, इकडे गा- गाडीच्या काचा पा. पाऊस आलाय आता. बरं तरी पाऊस यायच्या आत झाकून झाले आहे ना वीरू? म्हणजे माझ्या वीरालाच फोन लागला ग. मी उभी राही, कुठं जायचा? पाऊस आला, जाऊ नको इकडे, पाऊस येतो. तिकडे चालली, तिथं बसतो ग माय विलू. विरू तर लय हुशार आहे. अशी तोंड पुश. वीरा पा किती हुशार आहे, कसं बसलं टमकून. <laughs> हा, असे टाळ्या वाजित या लोकांच्या बसला. इथं लग्न होतं आज, नेमकं लग्न आणि पाऊस. काही खरं नाही बाबा, लय छान चालली. बरं तरी मम्मी पटकन आली, मग अशीच आली मम्मी.
लय हाल झाली पावसाने कांद्याची. विरू हळूहळू तिकडं नाही जाऊ बाबू, तिकडं नाही सरकायचं. किती शहाण्यावानी बस. अगं, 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 तिकडं नाही जायचं बाबा, हळूहळू. <laughs> अच्छा बस, लय हुशार आहे का मग पिल्लूड. अच्छा बसलं लय भारी बसलं, लय भारी बसलं. हा आवाज दे, आवाज दे पप्पाला नांजीला. काय वीरा कशी बोलवते पण. पापा पापा
गुलाबजामचं पाणी केलं डायरेक्ट.
हा
गुलाबजामचं पाणी झालं.
बरं झालं. लग्न असल्यावर पण असं राहतच कधी कधी ना.
नशीब सगळं झाकून झालं.
हा ना, सगळं झाकलं यांनी काय काय, मग पाऊस सुरू झाला. केव्हा ते झाकू राहिले ना हो तुम्ही. काय पडलं? फोन तर नाही पडला ना? अक्षा अगं, अगं, अगं. इकडं बाई, आजीला पाहून ना खुशी. कशा ग, कशा? हा अय, अय, पुढं नाही जायचं इकडे. आजीला पाहून असंच घुर येतं आम्हाला. अगं आजी येणार आहे इकडंच. कुठं चालली आजी? बरं झालं.
पावसाला काय लावू नको म्हणा.
ए वीरा थांब, चल मी नेत तुला, चल चल. बघायला लावून घेतला. वरून रडती, वरून रडती वीरा.
लावायची असती.
थांबा दोन मिनिट.
लोकांसाठी.
वीराने माझ्याकडून लिपस्टिक घेतली मस्त पार गालाला बिलाला लावून, आणि वरून रडते तिची तीच शहाणी.
आज तिकडून
मम्मा खाय खाली नाही ना तू?
नाही खाली नाही लावी ती, लावी ती हे.
तोंडाला लावली?
हम्म.
केमिकल असतं वीरा त्याच्यात, तुझी स्किन खराब होईल ना, खराब होईल ना. अशा त्याला बोट घालू घालू काढून राहिली. मला वाटलं ही आतमध्ये, म्हणलं हिला काढता नाही यायची.
मम्मा बस गाडीत.
शिव ना.
नाही.
होती ना गावातून इकडं.
काय केलं रे वीरानी?
हा का करती
काय केलं वीरानी? काय वीरा, काय केलं तू?
अय्या, डॉलला कपडे घातले तिने, उलटे घातले.
हा, डॉलला कपडे घातले. दाखव इकडं. ए, इकडे दाखव ना इकडं. ए, इकडे दाखव ना कसं घातले. उलटा ड्रेस घातला डॉलला. आणि अशी तिची काय मजा घेत होती काय काय माहिती वीराची.
कोणाची? हम्म. आहे.
इधर फॅन चल रहा है, तो हवा दे रहा है.
तुमचा तंदूर भाजायला टाइम जाईन परत, तंदूर भाजायला टाइम जाईन.
हम्म? बायकोनं आज माझ्यासाठी बनवलेली आहे मस्त अशी चिकन.
मिस्टरांची लय दिवसाची इच्छा होती तंदूर खायचं, तंदूर खायचं. शेवटी पा तुमची इच्छा मीच पूर्ण केली.
ती मी माझ्या हाताने करून खाल्ली असती, पण म्हटलं मग पण म्हटलं मग बायको कधी जा करणार आहे असं.
पण नाही ना खाल्लं तुम्ही तुमच्या, पण तरी पण तुम्ही थोडी सांगितलं मला करायला ना.
नाही, पण मी म्हटलो ना आज मला चिकन तंदूर.
झाले वाटतं कांदे भाजून,
हा, झालेली आहे.
घेते काढून आता.
हा, तसंच ठेव कडेला हे का. हा, तसंच स्टँड आहे त्याचं.
स्टँड वरती आलं आहे ना टेम्परेचर.
हा, मग टेम्परेचर ना.
चपात्या बनवून घेतल्या.
हा हा
तर आता पप्पांसाठी चपात्या बनवल्या. पप्पा बाजरीची भाकर नाही खाते. आणि आमचं सगळं बनवून झालंय, चिकन तंदूर, रसा म्हणजे कालवण आणि हा मसाल्याची चटणी पण. तर मस्त अशी तरी आली, तुम्ही बघत असतील छान तरी. आणि आपलं कालवण पण तयार आहे मस्त असं झालं ते. तर यावरती ना मस्त असं लिंबू पिळायचं, कांदा कापून घ्यायचा आणि मस्त याच्यावर ताव मारायचा. तंदूर तयार आहे. फायनली मी मिस्टरांना तंदूर बनवून दिलंय.
आणि मी ट्राय करणार आहे.
थोडी हेल्प मिस्टरांनी पण केली आहे.
हो, नाईस.
कसं झालं टेस्ट करून सांगा. तुमची लई दिवसाची इच्छा होती तंदूर खायची, तंदूर खायची.
एकच मिनिट हा. एकच मिनिट बरं का. हा
गरम असेल हा,
हा, खास एकच नंबर.
भारी ना. आणि त्यासोबत आहे ना आपल्याला हा मसाला पण खाता येतो, म्हणजे याच्यातच शिजवताना मसाला असतो ना, तर तो असा कढईत असतो, तर त्याला लावून खायचा मस्त.
तवा दे माझ्या हातात.
पोरं नाही आले का जेवायला?
आमच्या पप्पाला जास्त पीस नाही लागत.
दाद्या,
बसलाय तिथं अक्षय बसलाय.
त्याला जेवायचंय माग आता लय भूक लागेल.
वय रे वय त्याला म्हण.
जेवण म्हणा चपात्या आहे.
हा.
तुला भाजलेली कोंबडी खायची पप्पा?
वीरा.
हा?
पप्पाला म्हणलं भाजलेली कोंबडी खायची.
कोंबडी.
कोंबडी भाजून आणली. तुला चपाती खायची का? चपाती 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 खायची का?
मी टाकते. हिला भूक नाही आता.
तुम्हाला खायचंय का? खायचं लगेच?
काय नाही
ना.
खा ना.
नाही ना?
नाही नाही, जेवता नाही खाता येईना त्याला.
हा.
पप्पाला दे वाटलं जगा झालं टंगडं मोडून.
हिला असं झालं मी काय करू काय नाही, कुठं हिंडून कुठं पळू.
पण पप्पाला ते दातामुळं दे.
हो पप्पा. हा
या टंगडं घ्या उपसून.
अगं हिची गंमत तर पा, ही ससा पा.
काढा बरं तुमच्या हाताने.
काय का?
काय लागलं तुला?
ही पकड, तिला बाहेर जायचंय.
जाऊ दे मग, हळूहळू जा.
जा सोडा इकडे, काही नाही जा.
जा.
ते नाही काल वंगरा म्हणतो ना.
कसं आहे रे?
या, इकडे लक्ष ठेवतो. दोन मिनिटं भाकरी करते.
कोण शिजलंच नाही.
पाणी आण रे.
बघा बरं भाजी कच्ची.
भाजी नाही.
तर मस्त अशी चिकनची भाजी
नको नको, जीव वापरून ती बरोबर नाही.
नाही तिला बाबा का देऊ थोडं दाद्याला
झालेली आहे.
हा दे.
सांभाळायला लावू का तिथं?
नाही नाही राहू द्या.
त्याला नाही आत पाहिजे बाई.
नाही ना हो, मग ती इकडं तिकडं पळत.
कुठंच नाही तिकडे बाहेर सोडली ना बरोबर राहील इथं.
चला.
ते ते ते
हाय मा ते विरा तुला दिलं ना चॉकलेट? काय काय दे इकडे चाल मग. नाही नको खाऊ दे. तुला चॉकलेट दिलं तरी येड्यासारखीच करू राहिली.
खायचंय तिला.
खा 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 खा.
इकडं गरम आहे कडे. दोन मिनिटं आहे ना ती तिला आहे ना.